जय हनुमान ज्ञान गुण सागर.
जय हनुमान ज्ञान गुण सागर.
जय कपीस तिहु लोक उजागर.
जय कपीस तिहु लोक उजागर.
रामदूत अतुलित बलधामा.
रामदूत अतुलित बलधामा.
अंजनी पुत्र पवन सुत नामा.
अंजनी पुत्र पवन सुत.
चला. रूप पाहता लोचनी. रूप पाहता लोचनी.
रूप पाहता लोचनी.
सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी.
रूप पाहता लोचनी.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता
रूप पाहता लोचनी.
हे सुख झाले हो साजनी,
सुख झाले हो साजनी.
सुख झाले हो साजनी,
सुख झाले हो साजनी.
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा.
हे तो हा माधव बरवा,
तो हा माधव बरवा.
तो हा माधव बरवा.
तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल तो हा विठ्ठल तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल भावी तो हा विठ्ठल. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. बाप रखुमा देवीवर. बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा. हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा.
आत्मज्ञान म्हणजे मी कोण आहे ह्याचा प्रत्येकाला विचार पडलेला आहे आणि मी कोण आहे हे आपल्याला जर कळलं तर जीवनाचं आपल्याला सार्थक झाल्यासारखंच आहे. आणि म्हणून जीवनाचं सार्थक करण्याकरता शालेय अभ्यासासोबत हे आध्यात्मिक नॉलेजसुद्धा माणसामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. आणि म्हणून ह्या अध्यात्म ज्ञानाची पहिली पायरी जर कोण असेल तर ते ज्ञानोबा आहेत. मी हळूहळू तुम्हाला सांगेन, षडचक्र भेदन, कितीतरी योगाच्या पायऱ्या, योग, याग, विधी, जप, तप, कर्म, क्रिया, धर्म, हट अशा बऱ्याच प्रकारच्या साधना ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून ज्ञानेश्वरी तुम्ही जीवनामध्ये ज्ञानेश्वरीचा अभ्यास करायचा आहे आपल्याला, जास्त नाही, रोज किमान किती ओव्या वाचायच्या आहेत दीदी? पाच ओव्या ह्या वाचायच्याच. तुम्हाला आता महाराजांकडून आम्ही ज्ञानेश्वरी घेतो, तुम्हाला ज्ञानेश्वरी आम्ही देणार. रोज किमान सकाळी म्हणा संध्याकाळी म्हणा मी असेलच आणि ते मी तुमच्याकडून करून घेणारच आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वरी हे सगळ्या शास्त्राचं शास्त्र आहे. का शास्त्र आहे तर ऐका, गीता ही भगवंताच्या मुखातून प्रगट झालेली आहे, बरोबर की नाही? कुरुक्षेत्रावर अर्जुनाला गीता कोणी सांगितली? भगवंतानं सांगितली. बाकी दुनियेमधले इतरचे जे ग्रंथ आहेत त्यांचे कोणी ना कोणी लेखक आहेत, पण गीता हे गीता हा असा ग्रंथ आहे तो प्रत्यक्ष भगवंताच्या मुखातून प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून गीते एवढी थोरी जगात दुसऱ्या कोणत्याच ग्रंथाला नाही. म्हणून तुम्ही गीतेचा अभ्यास करायचा, गीतेचं शास्त्र आपल्या जीवनामध्ये प्राप्त करायचं. जीवनामध्ये तुम्हाला कुठेही हात पसरायची गरज लागणार नाही, एवढं मोठं शास्त्र या गीतेमध्ये आहे. आणि म्हणून गीतेचा अभ्यास ही जीवनातली पहिली शिडी आहे.
भूता परस्परे गणो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पावो जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात वर्षत सकल मंडळी ईश्वर इष्टांची माती आई अनवरत भूमंडळी भेटतो दयामृता चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते ते अर्णव पियुषांचे चंद्रमेचे अलांछन मार्तंड देता पहिन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई तिन्ही लोकी भजिजो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथ उपजिले विशेष लोकिये दृष्टादृष्ट विजय होवावे तू एक मने श्री विश्वेश्वराओ हा होईल ज्ञान पसाओ येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती. रामकृष्ण हरी. वदनी कवळ घेता. श्री.